नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर आता घरी आलेला असतो. तेव्हा सर्वजण त्याला विचारू लागतात, अरे गुंजा कुठे, गुंजा कुठे? पण मात्र तो काहीही बोलत नाही. तेव्हा लगेच मधू म्हणते, अरे कबीर काहीतरी बोल ना. तेव्हा आता लगेच कबीर रडू लागतो. तेव्हा सुबोध म्हणतो, हे बघ कबीर, तू घाबरू नको, सगळं काही नीट होईल, आपण ना पोलिसांमध्ये जाऊ. तू कंप्लेंट केली का पोलिसांकडे? तेव्हा लगेच कबीर नाही म्हणतो. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, अरे कबीर पोलिसात का नाही गेलास तू? तेव्हा मधू म्हणते, कबीर गुंजाच्या आईला कुठे सोडून आलायस तू, कुठे तू? तेव्हा कबीर बोलतो, आता सगळं संपलंय आई. आता लगेच तो रडू लागतो. तेव्हा सुबोध म्हणतो, कबीर असं नाही बोलायचं, असं काही होणार नाही. हे बघ आपण दोघे मिळून गुंजाला शोधून काढूया. तेव्हा लगेच कबीर बोलतो, गुंजाला शोधण्यासाठी गेलो होतो, पण एक कटू सत्य समोर आलंय माझ्या. त्यानंतर इथे सर्वेश मृण्मयीजवळ येतो आणि म्हणतो, मृण्मयी मी इतक्या वर्ष एक सत्य मनात ठेवलं होतं, आज ते सांगण्याची वेळ आली. ते रोज मला विषासारखं सलतंय, दुःखातही स्वप्न पडते. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, अरे बाबा असं काय सत्य आहे ते? तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, गुंजा ही तुझी सख्खी बहीण आहे, धाकटी बहीण, म्हणजे माझी आणि बाबळीची मुलगी. आता मात्र मृण्मयीलाही धक्का बसलेला असतो. तर इकडे कबीर म्हणत असतो, गुंजाच्या वडिलांचा शोध लागलाय. आता सर्वजण म्हणतात, काय गुंजाच्या वडिलांचा शोध लागलाय, कोण आहे ते? अरे ही तर आनंदाची बातमी आहे. तेव्हा लगेच रेशीम बोलते, काय नाव आहे त्यांचं? मग लगेच कबीर बोलतो, सर्वेश्वर प्रधान. आता मात्र सर्वांना धक्काच बसलेला असतो. त्या लगेच मधूला चक्कर येऊ लागते. तेव्हा वहिनी बोलतात, मधू खाली बैस, खाली बैस, हे पाणी आणणार आहे तिच्यासाठी. तेवढ्यात आता मधू लगेच कबीरला बोलते, कबीर हे काय आहे, एकामागून एक सर्व धक्केच मिळत आहेत. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हो 20 वर्षापूर्वी डोंगरवाडीला जी ठिणगी पडली होती ना, ती पूर्ण आपल्या घराला तिच्यामुळे वनवा लागलाय आमच्या तिघात, आणि आता पूर्ण घराला या सगळ्याचे चटके बसणार आहेत. त्यानंतर इथे आता सर्वेश मृण्मयीला म्हणत असतो, हो 20 वर्षापूर्वीची ही सगळी गोष्ट आहे, तेव्हा तू 3-4 वर्षाची होती, त्यावेळेस माया आणि माझं लग्न मोडण्यावरच आलेलं होतं. आता मात्र दरवाजात माया येऊन हे सगळं ऐकत असते. खरं तर लग्नासाठी मायाला मीच पसंत केलं होतं, ती खूप सुंदर होती आणि खूप छान असा आमचा संसारही चालू होता. पण जेव्हा तू झाली त्यानंतर मायाला काय झालं काय माहिती, ती सारखी रोज रोज भांडणं, रोज माझ्यावरती संशय घ्यायची, तू कुठे गेला होता, काय करत होता, नुसतं बसलं तरी म्हणायची चित्र काढ, आणि चित्र काढत असली तरी मला सारखी बोलत राहायची. त्यामुळे तिला नेमकं काय झालं होतं हे मला कळतच नव्हतं. या सगळ्याला मी खूप कंटाळलो होतो. मग कंटाळूनच मी डोंगरवाडी अशा रम्य ठिकाणी फिरायला जाण्याचं ठरवलं. मग मी डोंगरवाडीला गेलो. त्याच वेळेस लगेच मला तिथे बाबळी भेटली आणि पहिल्याच भेटीत आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलो. हो, पण हे सगळं चुकीचं होतं, कारण मला इकडे एक मुलगी पण होती. पण मी काही बाबळीला माझं लग्न झालं हे सांगितलं नाही, कारण हे जर सांगितलं असतं तर तिचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला असता. त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमात वाहत गेलो आणि एक दिवस असंच आमच्याकडून चूक घडली आणि त्यानंतर कळलं की हे सगळं चुकीचं आहे. पण मी ठरवलं की या चुकीची शिक्षा बाबळीला नको द्यायला. त्यामुळे मुंबईला येऊन मायाला डिवोर्स द्यायचा आणि बाबळीबरोबर डोंगरवाडीला राहायचं असं मी ठरवलं होतं. मग त्याच रात्री मी डोंगरवाडीवरून मुंबईला निघालो होतो. पण त्याच दिवशी डोंगरवाडीवरती हल्ला झाला. असा वणवा पेटला होता. बाबळीने मला पायवाटेने शहराच्या रस्त्याला आणून सोडलं. मी त्याच वेळेस तिला म्हणत होतो, बाबळी चल माझ्याबरोबर मुंबईला चल. पण ती बोलली नाही, माझी आई इथे अडकली, त्यामुळे मला तिला वाचवायला जावंच लागेल. असे म्हणून बाबळी पाठीमागे गेली. पण इतका काही भडका उडाला, पूर्ण डोंगरवाडी जळून खाक होत होती. मला वाटलं ती पण त्या आगीत जळून खाक झाली. तर मग खूप साऱ्या डोंगरवाडीच्या बातम्या येऊ लागल्या. सगळी लोकं जळून खाक झाली होती अशी बातमी आली. मग त्यानंतर मी कधीही डोंगरवाडीला गेलोच नाही. आणि इथे तू माझी प्रेमाने असोशीने वाट बघत होती. जेव्हा तू माझी वाट बघत होती त्याच वेळेस मला प्रेम काय असतं ते कळलं. खरंच फक्त तुझ्यामुळे मी मायाची ही सगळी नाटकं सहन करत राहिलो. त्यानंतर आता बाबळीकडून आल्यानंतर माझे पेंटिंग्स पण खूप बदलले, खूप असं नाव व्हायला लागलं. मग मी मोठा मोठा होत गेलो. तिकडे डोंगरवाडीला बाबळीच्या पोटात आमच्या प्रेमाचं वाढत राहिलं, ते म्हणजे गुंजा. आता मात्र हे ऐकताच माया लगेच तोंडाला हात लावते. मग त्यानंतर माझ्याकडे खूप धनसंपत्ती ऐश्वर वाढलं. पण बाबळीचा सल मनात ठेवून मी मायाबरोबरती खरं तर संसार करत राहिलो. पण मायाचा काही माझ्यावरती संशय कमी झाला नाही. खरंच एखाद्या बापावरती ही वेळ येऊ नये असं मुलीला सांगण्याची. पण मृण्मयी खरंच गुंजाला तिचा हक्क, अधिकार, तिच्या वाटेचं प्रेम सगळं काही मिळायला हवंय म्हणून मी तुला हे सांगितलं. तेवढ्यात आता लगेच माया दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि सर्वेशच्या खाडकन कानाखाली ठेवते. आता लगेच माया सर्वेशची कॉलर पकडते आणि म्हणते, का फसवलंस तू मला, का असं केलं? सतत मला ब्लेम करत राहिला, माया अशी माया तशी, आणि शेवटी तू कसा निघालास रे? बोल ना, बोल आता लवकर. तेव्हा आता लगेच मृण्मयी येते आणि म्हणते, मम्मा प्लीज शांत हो. तेव्हा माया तिच्यावरती ओरडते आणि म्हणते, कशी शांत होऊ, याने फसवलंय मला. आणि हो, काय मिळालं तुला हे सगळं करून? ना तिला न्याय देऊ शकला ना मला. हे बघ, मी तुला सोडणार नाही. एवढं मोठं सत्य लपवलं आणि मला जे वाटत होतं तेच खरं निघालं. आता लगेच मृण्मयी मायाजवळ येते आणि तिला बेडवरती बसवते आणि म्हणते, मम्मा प्लीज शांत हो. तेव्हा लगेच माया म्हणते, कशी शांत हो मी? तेव्हा मृण्मयी बोलते, जशी मी शांत बसले ना तशी. तेव्हा माया म्हणते, तू मूर्ख आहेस. मृण्मयी म्हणते, कारण आता माझ्या डोक्यात लख्ख असा सगळा प्रकाश पडलाय, कारण मम्मा गुंजा माझी बहीण आहे. आता लगेच मृण्मयी म्हणते, खरंच गुंजा रानावनात वाढली, पण तरीही खूप प्रेमळ मनाची आहे ती. तिच्याकडे एकसुद्धा कुणाविषयी तक्रार नाही, मनात कसलीही सल नाही. पण मी इथे एवढ्या ऐशोआरामात वाढले, पण काय शेवटी हट्टीपणाची तक्रार घेऊन बसले मी कबीरच्या घरच्यांसमोर आणि स्वतःच्या हाताने कबीरचं प्रेम मी संपवलंय. त्यामुळे आता एकच न्याय करू शकतो आपण, गुंजाला तिच्या वाट्याचा हक्क अधिकार सगळं काही मिळवून द्यायचं, तरच आपण न्यायनिवाडा करू असंच होऊ शकतंय. आता मात्र सर्वेश मृण्मयीकडेच बघू लागतो. त्यानंतर इथे कबीर म्हणत असतो, जेव्हा सर्वेश मामाने हे सगळं केलं तेव्हापासून डोंगरवाडीची लोकांचे नजरच बदलली शहरातल्या लोकांकडे बघण्याची. एखादा शहरी माणूस एखाद्या मुलीबरोबर फिरला हिंडला, चार गप्पा मारल्या तरी लगेच ते लोक संशयाने बघायचे आणि या संशयाचा फास माझ्या आणि गुंजाच्या गळ्याला लागला. एक दिवस असंच गुंजा आणि मी एका वादळात अडकलो, त्यामुळे त्या लोकांनी माझं आणि गुंजाचं जबरदस्तीने लग्न लावलं आणि या सगळ्याचा झटका म्हणजे पूर्ण घराला बसला. 20 वर्षापूर्वीची एक ठिणगीमुळे आपल्या अख्ख्या घरात वणवा लागलाय आणि या सगळ्याचा गुन्हेगार मी आहे. त्यामुळे मी तुम्हाला किती त्रास दिलाय आणि काय काय भोगलंय माझ्यामुळे, त्यामुळे आता तुम्हाला मला काय शिक्षा द्यायची ते तुम्हीच ठरवा. कबीर सर्वांना म्हणू लागतो, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला मान्य आहे, पण त्याआधी मला फक्त एवढंच सांगा, माझा गुन्हा काय? आता कबीर रडू लागतो आणि म्हणतो की फक्त मी गुंजा आणि माझं लग्न झालं आहे एवढंच सत्य तुमच्यापासून लपवलं आणि या खोट्याच्या चक्रव्यूहात अडकत गेलो, पण फक्त तुमच्यासाठी. तुमचा आनंद तुमच्यापासून हिरावू नये, कुणाला टेन्शन येऊ नये, कुणाला काही होऊ नये म्हणून फक्त खोट्यात अडकत गेलो. आणि हो, या सगळ्यामुळे माझं असणारं प्रेम माझ्यापासून दुरावलं गेलं, असे म्हणून आता कबीर रडू लागतो. आता लगेच मधू उठून कबीरजवळ येते आणि म्हणते, कबीर यात तुझी काहीही चूक नाही आहे, सगळं काही परिस्थितीमुळे घडलं आहे. हो, हे सगळं आम्ही म्हणू शकतो, पण मृण्मयी तुला माफ करू शकते? या चुकीची माफी देईल मृण्मयी तुला? आता मात्र कबीर लगेच मधूकडे बघू लागतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीर आता डोंगरवाडीला गुंजाला फोन करतो, तर बाबळी फोन उचलते आणि म्हणते, गुंजाची आई बोलते मी, आणि हो डोंगरवाडीत सभा भरवायची ठरवली, त्यामुळे डोंगरवाडीला येऊन माझ्या मुलीला सोडचिठ्ठी द्या आणि एकदाचं मोकळं करा.
तेव्हा आता इकडे मृण्मयी कबीरला भेटण्यासाठी घरी आलेली असते आणि म्हणते, कबीर मी आता तुला मोकळं करणार आहे, असे म्हणून आता ती लगेच कबीरच्या हातात डिवोर्स पेपर देते. आता मात्र कबीर मृण्मयीकडेच बघू लागतो. त्यानंतर इथे गुंजा बाबळीला म्हणत असते, अगं आई काय चाललंय तुझा, का गावासमोर माझा तमाशा मांडते? आणि हो तुला सांगते, माझ्या हृदयात फक्त साहेबा लिहून ठेवलंय. ज्या दिवशी साहेबाचं प्रेम संपेल ना त्या दिवशी ही गुंजी पण संपून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.